VSIनं <clears throat> जी काही VSIचं संशोधन चालू आहे, तर 2018पासून इकडं नॅचरल शुगरच्या इकडे ह्या R&D प्रक्षेत्रावर लागवडी झालेल्या, तर त्याच्यातली एक व्हेरायटी, प्रॉमिनंट व्हेरायटी म्हणून जी काही त्यांनी ते रोप जे आहे ते निवडलेलं, VSI 18008 या नावानं त्याचं नामकरण. तर हे कधी लावलं होतं आपण?
आता आपण एक महिना झाला.
एक महिना झाला, म्हणजे जानेवारीमध्ये लावलं होतं, फेब्रुवारीमध्ये लावलं होतं. फेब्रुवारीमध्ये हा जो मागचा प्लॉट पाहतोय आपण, तर ते फेब्रुवारी च्या ह्याच्यामध्ये लागवड झालेली आणि बऱ्यापैकी म्हणजे 86032 सारखंच ह्याचं जे आहे ते हे म्हणजे उगवण वगैरे जे काय आपण पाहतोय तर त्याच्यासारखंच आहे.
फेब्रुवारी. फेब्रुवारी पटापटा टायमाला लावलं. नंबर
फुटव्याच्या ही बाबतीत पण चांगली आहे. उगवण क्षमता जी काही आहे ती सुद्धा चांगली आहे. म्हणजे आम्ही कुंड्यामध्ये पण ह्याचं हे केलेलं होतं. तर फुटवे जर आपण बघितले तर उत्कृष्ट असे हे फुटवे आहेत. सध्या ह्याचं नियोजन चालू आहे. आता सगळीकडंच आता पोंगीमर हे ते गोष्टी आहेत ते काही ते म्हणजे आपल्या हातातले हे आहे, जे की रोगाच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे काही गोष्टी आपण करायला पाहिजे ते केल्याच्या नंतर ह्याच्यात कुठल्याही प्रकारचा तो प्रॉब्लेम येत नाही आहे. तर जवळपास आता आज 1-1.5 महिना होऊन गेलेला. ह्याचं मी टाकेन ह्याच्यासोबत ह्याची प्लांटेशन डेट ॲक्च्युअल म्हणजे काय आहे ते.